भाटिया चौक परिसरात खोदलेल्या रस्त्यावर बसून रात्री साडे अकराच्या सुमारास केले आंदोलन. ulhasnagar शहरात महापालिकेने ठिकठिकाणी रस्ते खोदले आहेत. खोदलेले रस्ते दुरुस्त न केल्याने वाहन चालक आणि स्थानिक नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तेव्हा आक्रमक झालेल्या स्थानिक नागरिकांनी कॅम्प क्रमांक पाच येथील भाटिया चौक परिसरात खोदलेल्या रस्त्यावर बसून आंदोलन केले आहे. रात्री साडे अकराच्या सुमारास ठेकेदारांकडून रस्त्याचं खोदकाम सुरू असताना हे आंदोलन केलं. दोन्ही बाजूने रस्ते खोदून ठेवलेत. खोदलेल्या रस्त्यावरील धुळीमुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. महापालिका आणि ठेकेदार रस्ते दुरुस्ती करत नसल्याने आक्रमक झालेल्या नागरिकांनी प्रशासनाच्या विरोधात हे आंदोलन केलं आहे. रात्री उशिरा पोलिसांनी आंदोलनकर्त्यांशी समजूत घालत हे आंदोलन थांबवलं. मात्र यावेळी आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.